भारतीय जनता पक्षाच्या संघटन पर्वानिमित्त नाशिकमध्ये कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा. भारतीय जनता पक्षाच्या संघटन पर्वानिमित्त लंडन पॅलेस इथं कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा पार पडला. यावेळी पक्षाच्या विविध पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहून पक्षाच्या भविष्यातील कार्ययोजना आणि रणनीतीवर चर्चा केली. यावेळी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मार्गदर्शन केलं. ते म्हणाले, राज्यात एक कोटी एकावन्न लाख प्राथमिक सभासद नोंदणीचं उद्दिष्ट ठेवलं असून आतापर्यंत एक कोटी चौदा लाख सभासदांची नोंदणी पूर्ण झाली आहे. यातून तीन लाख सक्रिय सदस्य पक्ष पदाधिकारी होतील आणि जनता व शासन यांच्यात महत्त्वाचा दुवा बनतील. महायुतीच्या निवडणूक रणनीतीवर भर. बावनकुळे पुढे म्हणाले की आगामी सर्व निवडणुका महायुतीत एकत्र लढवण्यात येणार आहेत, मात्र काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढतीचा पर्याय स्वीकारावा लागेल. तसेच विकसित महाराष्ट्र जाहीरनाम्यातील घोषणा आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. योजना आणि पक्षवाढीवर भर. राज्य सरकार कोणत्याही योजना बंद करणार नसून नवीन योजनांचा समावेश करणार आहे. सत्तेचाळीस प्रकारच्या योजना नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा पक्षाचा संकल्प आहे. तसेच पक्षवाढीसाठी भाजप कमजोर असलेल्या ठिकाणी इतर पक्षातील प्रभावी नेत्यांना प्रवेश देण्यात येत आहे. मात्र जुन्या कार्यकर्त्यांवर अन्याय होणार नाही याची दक्षता घेतली जाईल, असंही बावनकुळे यांनी स्पष्ट केलंय. नवीन कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश. या मेळाव्यात अनेकांनी भाजपमध्ये प्रवेश केला. महापौर दशरथ पाटील यांचे चिरंजीव प्रेम दशरथ पाटील यांनी पक्षात प्रवेश केला. ते युवा उद्योजक असून सातपूर इथं त्यांचा प्रभाव आहे. यासोबतच माजी नगरसेविका रत्नमाला राणे, उषा बेंडकोळी, सविता करण गायकर उबाठा यांनीही भाजपमध्ये प्रवेश केला. तसेच त्रेसष्ट लोकनियुक्त सरपंचांनीही पक्षात प्रवेश केल्याची माहिती यावेळी देण्यात आली. कार्यक्रमाला भाजपचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, प्रवक्ते लक्ष्मण सावजी, आमदार सीमा हिरे, शहर अध्यक्ष प्रशांत जाधव, जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, प्रवक्ते संदीप पेशकर, गोविंद बोरसे आदी मान्यवर उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.